विरोधक असं परसेप्शन तयार करतायत की पुण्याची सीट भाजपसाठी अवघड आहे, पण आमचे पुण्यातील मताधिक्य मागील वेळेपेक्षा अधिक वाढणार असल्याचा दावा पुणे बारामती शिरूर लोकसभा क्लस्टरचे प्रमुख आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. पुणे बारामती शिरूर लोकसभा क्लस्टरच्या प्रमुख पदाची जबाबदारी पाटील यांच्याकडे आहे. त्यानुसार त्यांनी सोमवारी पुणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. दीपक मानकर, संदीप खर्डेकर, श्रीनाथ भिमाले, अजय भोसले आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, भाजपसाठी पुणे लोकसभेची निवडणूक अवघड आहे असा विरोधकांचा समज आहे. या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या सेनेची लाखभर मते कमी झाली तरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 1.5 लाख मते वाढणार असल्याने आमचे मताधिक्य चांगलेच वाढेल. म्हणून विरोधी पक्षाच्या उमेदवारांनी विचार करूनच निवडणुकीला उभे राहावे. पाटील म्हणाले, राज्यातील 48 जागा भाजप जिंकणार असून मोदी फॅक्टर अद्यापही कायम आहे. मी स्वतः गणवेश बदलून तुमच्यासोबत येतो. आपण 100 लोकांना भेटून सर्वेक्षण करू. त्यापैकी 90 जणांकडून मोदी यांचेच नाव येईल. यावरूनच मोदी फॅक्टर किती लोकांपर्यंत पोहोचला आहे हे तुम्हाला कळू शकेल. इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये कोणत्याही प्रकारचा घोटाळा झालेला नाही. सगळे पैसे धनादेशाने आले आहेत. त्यामुळे विरोधकांनी कितीही आरोप केले तरी महाराष्ट्रातील जनतेला त्यासंबंधीचे वास्तव माहीत असल्याचं त्यांनी सांगितलं. वसंत मोरे यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यास भाजपला किती फटका बसेल या प्रश्नावर पाटील यांनी भाजपला कमी फटका बसेल, मात्र जास्त फटका मोहन जोशी यांना बसेल असे सांगत मोहन जोशी हेच विरोधी पक्षाचे उमेदवार असतील असे अप्रत्यक्षपणे त्यांनी जाहीर केलंय.
मी सगळ्यांपुढे जे एक गणित मांडलं ते मांडून माझं बोलणं संपवतो, मग आपण बोला. मी असं म्हटलं की विरोधक परसेप्शन क्रिएट करतात, कारण सोशल मीडिया फार सोपा झाला. एक पोस्ट टाकली की मी टाकली, आता तुम्ही समोर त्याचं खंडन करत बसा. ते परसेप्शन कसं क्रिएट करतायत की नाही ही सीट अवघड आहे. पण मी सगळ्यांपुढे सोपं गणित असं मांडलं की मागच्या वेळेला गिरीश बापटांना 6,31,000 मतं मिळाली. त्या 6,31,000 मतांपैकी किती मतं कमी होतील असं आपल्याला वाटतं? तर तुम्ही पण हे मान्य कराल की जास्तीत जास्त उद्धव ठाकरेंची सेना जी काही शिल्लक आहे, ज्याला उद्धव सेना म्हणण्यापेक्षा शिल्लक सेना म्हटलं पाहिजे, तर त्याची एक 50,000, तुम्हाला एवढं कमी त्यांना लेखू नका, त्याची 1 लाख मतं कमी होतील, तर 5,31,000 झाले. मग मी सगळ्यांना प्रश्न विचारला की अजितदादा आल्यामुळे किती जोडली गेली? तर लोक 2 लाख 2.5 लाख काही म्हणायला लागले. म्हटलं नाही, आपण 1.5 लाख धरू. म्हणजे मागच्या वेळेच्यामध्ये 1 मायनस आणि मागच्या वेळेमध्ये 1.5 जोडलं, हे झालं कागदावरचं स्टॅटिस्टिक. 5 वर्षात मोदीजींनी काय काय केलं? थेट चंद्रावर तिरंगा फडकवला. हां, ते मधल्या काळात 5 वर्षात कोविड आला, तर कोविडमुळे ना ह्या देशातला माणूस 60 देशांमधला माणूस या म्हणत की मोदींमुळे जगलो, मोदींमुळे जगलो, मोदींमुळे जगलो. त्यामुळे वाढलेली मतं मोदींची ती मी 6/31मध्ये जळतच नाहीत आणि अजित पवार आलेले जळतच नाहीत. तर ती किती होतात याची टोटलच करत बसा, काउंटिंग नंतर कळेल की ती किती होतात. आणि त्यामुळे हे जे भंपक परसेप्शन क्रिएट करणं चाललं आहे की हा उभा झाला तर टक्कर देईल आणि तो उभा झाला टक्कर देईल, विचार करून उभे राहा. कारण आमच्या 6/31मध्ये फक्त 1 लाखाने मी कमी करतो आहे आणि 1.5 लाखाने जोडतो आहे. मधल्या काळात मोदींची पॉप्युलॅरिटी ज्या लेवलला गेली, एकनाथजींची पॉप्युलॅरिटी ज्या लेवलला गेली, महाराष्ट्रातला एक महिलांसंबंधीचा निर्णय आम्ही परवा जो केला की पुरुषांनी आपल्या नावामध्ये आईचं नाव जोडायचं. पण ढसाढसा रडतायत आमच्या घरामधल्या महिला, पण त्यांना हे कल्पनेच्या बाहेरचं. आणि आग्रह असा धरलेला आहे एकनाथजींनी की आपलं नाव, आईचं नाव, मग भावाचं नाव, चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. आणि याचा कायदा केला, नुसतं भावनिक नाही आहे, जमेल तर करा नाही आहे. आता यापुढे बँकेपासून आधार कार्डापासून सगळ्या ठिकाणी बाय लॉ करेक्शन करावं लागणार आहे. 50% महिला आहे, 9 कोटी वोटर आहेत असं कळलं, 9 कोटी समथिंगला 4.5 कोटी महिला आहेत. कुठल्याही राजकीय पक्षाला आउटराईट जिंकायला 2 कोटी 80 लाख मतं लागतात. 4.5 कोटी महिला ज्या आहेत त्यातल्या 2.25 कोटी मतदान करणार असतील तर ते 2 कोटी मतदान करतील भरभरून. आणि एका राजकीय पक्षाला आउटराईट विक्ट्री घ्यायला 2 कोटी 80 लाख मतं लागतात. कारण 9 कोटी मतदान कधी होत नाही, 4.5 कोटी होते, त्यातलं 2.25 कोटी लागल्यानंतर होतात, पण 2.80 सेफ. आणि त्यामुळे आत्ताच महाराष्ट्रामधल्या 48च्या 48 जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. आणि त्या भावनिक हवेतलं मी बोलत नाही, एक एक मतदारसंघ घेऊन मी कागदावर गणित मांडायला तयार आहे ना. नाही नाही, आमच्या 6/31वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना, ती आमची मतं आहेत ना. त्याला बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो, मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रिन्सिक पॉवर असते, त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रिन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रिन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती 6,31,000ची आहे. गेल्या वेळेला आमच्यावर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसं काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील, अपक्ष उभं राहिल्यावर. त्यामुळे आमची मतं इंटॅक्ट आहेत आणि त्याचा वर्षानुवर्षाचा आपला अनुभव आहे की ही मतं उमेदवारी बघत नाही, ती मतं ही डायरेक्ट. म्हणजे आम्हाला मोदीजींनी एक महिन्यापूर्वी सांगितलं, आमच्यापैकी काही जणांनी म्हटलं की मोदीजी वो उम्मीदवार जल्दी निश्चित होने चाहिए. म्हणून अरे मालूम नहीं आपको निश्चित हुआ कब का? आम्ही आलं चमकलो, म्हटलं आम्हाला कसं माहीत नाही. तर म्हटलं नाही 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 हुआ. अरे भाई कमल उम्मीदवार तो कब का तय हुआ.
काय म्हणाले? कमल उमेदवार तो कब का तेव्हा. तर आम्ही कमळवाले आहोत. शिवसेनेचंही असंच आहे की आज ठरलं त्यांचं कमळ इथे, पलीकडच्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण असेल तर आमचे सगळे धनुष्यबाण मतदान करतात. अहो, आमचा मतदार हा घड्याळावर मतदान करणं सोपं आहे का? करणार करणार. काही घोटाळा झाला नाही. हे काही कॅशने पेमेंट आलं नाही, हे बाय चेक पेमेंट आलेलं आहे, बाय चेक पेमेंट आलं आहे, RTGSने पेमेंट आलेलं आहे. एकाच पक्षाला मिळालेलं आहे, सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे. ज्या वेळेला देशातल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता, त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीजी जे प्रचंड ब्रिलियंट, ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते, प्रचंड ब्रिलियंट, म्हणजे विरोधकसुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करायचे. त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे, शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो, तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला त्या कंपनीला व्हाईटमध्ये देणग्या देण्याची प्रोव्हिजन ठेवत नाही. ती प्रोव्हिजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली. त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे, हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्यात. सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाला, शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीला मिळाल्या, तृणमूलला मिळाल्या, इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळाल्या.
मतपेटीवर याचा परिणाम होईल.
हां, का परिणाम होईल? लोक, हे बघा, पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं. आता तुम्ही आज माझ्याबरोबर, तुम्ही महिला असल्यामुळे कोणते पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ, तर त्याने टीव्हीवर इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे यात काय चुकलं, त्यांनी काय कॅश नाही दिले का, त्यांनी तर चेक नाही दिले ना, सगळं जाहिरात आहे ना. त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर त्या खोट्या थापा ज्या आहेत, ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं, काय परिणाम होतो?
दादा, तुम्ही काल बारामतीत गेलेले होते.
48 जागा भाजप जिंकेल असं म्हटलं.
कुठे? हो, देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांनाची झोप उडवली.
गेल्या काही वेळापूर्वी
ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक 7 मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन कराल, यार क्या निघाला यार उमेदवार. हां, कसब्यामध्ये हे बघा, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी, वेळ आहे एवढा, आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापटसाहेब जेव्हा जिंकले, बापटसाहेबसुद्धा जिंकले, त्या त्यावेळेला 3-4 कॅन्डिडेटनी मतं खाल्ली. बापटसाहेब कधी 48,000वर पण जिंकले, बापटसाहेब कधी 53,000वर जिंकले, रासनेंना मतं पडली 63,000. आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी म्हणून ठरवलं की यांना हरवायचं आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं. 63,000 मतं हेमंत रासनेला पडली, ज्या बापटांनी 48,000 53,000 विजय मिळवला होता. समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणते 354वाला आहे, मग चौथा कॅन्डिडेट 58वाला आहे. असं सगळ्यांनी मिळून कन्सॉलिडेशन केलं म्हणून आम्ही हरलो. मुळात कसं आहे की पोटनिवडणुकीची गणितं ही मोदीजींसारख्या सगळ्या जगाने नेतृत्व मानलेल्या निवडणुकीशी लागूच होत नाही. मोदी फॅक्टर खाली किती पोचला आहे तर माझ्याबरोबर खरंच मी पण वेश बदलतो. काल माझा एका फॅमिली TV interview पण फॅमिली प्रॉब्लेम, फॅमिली प्रश्नांसाठी घेतला, त्याने आग्रह धरला की तुम्ही टी शर्ट घाला. तर त्या इंटरव्ह्यूला आलेल्याने सुद्धा मला पहिल्यांदा टी शर्टमध्ये पाहिलं, तर टी शर्ट गॉगलमध्ये मी येतो आणि तुम्ही पण सगळा वेश बदलून करून या. आज आपण 100 लोकांना भेटेल, तुम्ही म्हणता तर 100 लोकांना भेटेल, चलो यादी आपने निकालो. जर 90 लोकांनी मोदी, लोक हे म्हणतील की बा हे कोण उभे राहिले आहेत काय आम्हाला माहिती नाही, तर यांनी भांडणं संपवली पाहिजेत. पण मोदी मोदी मोदी. या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचे एक डॉक्टर असे आहेत की ज्यांना निदान पटकन होतं आणि एक्झॅक्ट गोळी आणि एक्झॅक्ट इंजेक्शन देता येतं. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या 10-12 वर्षामध्ये कुठलाही प्रश्न त्यांनी लिलयेने सोडवला आणि त्यामुळे चांगल्या अर्थाने लोकं जरा दबकूनच असतात देवेंद्र फडणवीसांना. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला त्या नाराज माणसाला बोलवतात त्यावेळेला त्याचं निदान करून लगेच त्याला औषध देतात. तो औषध घेऊन बरा होण्याच्या ऐवजी दवाखान्यातून बाहेर पडण्यापूर्वीच बरा झालेला असतो. मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही. ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाहीत.
अण्णा दादा, तिकिटासाठी बरेच जण इच्छुक होते, 3-4 जण आपल्याकडे इच्छुक होते. तिकीट जाहीर झालं, मात्र त्या इच्छुकांपैकी चेहरे दिसत नाहीये भाजप.
असं आहे की शेवटी रक्ताच्या नात्याच्या घरांमध्ये सुद्धा मतभेद असतात. ते मतभेद कोणीतरी त्या कुटुंबाला सांगू शकणारा सगळ्यांना बसवतो आणि संपवतो आणि मग हळूहळू हळूहळू त्या घरातलं वातावरण निवळतं. तसं इच्छुक असणं तो पॉलिटिकल पार्टी झाला आहे, तो काय भजन मंडळीत नाही आला ना. आणि भजन मंडळी म्हणजे चुकीच्या अर्थाने नाही म्हणत आहे, तो भजन मंडळी अशा अर्थाने की त्या त्या पंथाचा जो आहे तो कधी निवडणुकीच्या अपेक्षाच नाही धरत. पण राजकारणात आहे तो निवडणुकीची अपेक्षा धरणार. तो पहिला नगरसेवक मागणार, मग विधानसभा मागणार, मग लोकसभा मागणार. म्हणजे आमचे गडकरी नेहमी गमतीने असं म्हणतात की बा त्याला पहिली कॉर्पोरेशन हवी असते, मग आपल्याला वाटतं की हा हा आयुष्यात समाधानी झाला. मग कधीतरी त्याला विधानसभा लागते, कधी त्याला लोकसभा लागते, कधी त्याला मिनिस्ट्री लागते, कधी त्याला बरी मिनिस्ट्री लागते. असा हा न संपणारा प्रवास आहे. त्याच्यामध्ये त्याला जर पुढचा प्रवास नीट करायचा असेल, माझं हे वाक्य महत्त्वाचं आहे, तर त्याला लवकर प्रवाहात यावं लागतं. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना एकमेकाबद्दल काय वाटतं यावर म्हणण्याचं मला, मी हिंदू पुरुष असल्यामुळे हिंदू माणूस हा नेहमी आपल्या कुटुंबातल्याही सगळ्यांना आपापली मतं व्यक्त करायला लावतो. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सल्ला देऊन शेवटी म्हटलं की सल्ला दिला, आता तुझं तू बघ.
माढ्यामध्ये विरोध होताना पाहायला, आता माढ्यामध्ये विरोध होताना पाहायला मिळतोय.
या देवेश भाई.